World cup स्पर्धा असो किंवा चॅम्पियन्स ट्रॉफी स्पर्धा असो, अशा मोठ्या स्पर्धांमध्ये सामना सुरू होण्यापूर्वी दोन्ही संघाचे खेळाडू लहान मुलांचा हात धरून मैदानावर येताना तुम्ही पाहिले असतील. जेव्हा खेळाडू या मुलांसह मैदानात येतात तेव्हा दोन्ही संघाचं राष्ट्रगीत आलटून पालटून वाजवलं जातं. त्याचवेळी ही लहान मुलं खेळाडूंसमोर एका विशिष्ट प्रकारच्या गणवेशात उभे राहिलेले दिसून येतात. पण ते खेळाडूसमोर का बरं उभे राहत असतील? खेळ सुरू होण्याआधी ही लहान मुलं खेळाडूंसोबत मैदानात का येत असतील? यामागचा उद्देश काय आहे? ही मुलं नेमकी कुठून आलेली असतात? आणि महत्त्वाची बाब म्हणजे खेळादरम्यान लहान मुलांना सहभागी करून घेणं ही पद्धत नेमकी कधीपासून सुरू झाली, तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. तर खेळ सुरू होण्याआधी दोन्ही देशाचं राष्ट्रगीत होतं. यावेळी दोन्ही संघाचे खेळाडू एका लाईनमध्ये शिस्तबद्धपणे थांबलेले असतात आणि प्रत्येक खेळाडूसमोर एक एक लहान मूल थांबलेलं दिसून येतं. मुलांचं असं क्रिकेटपटूंसमोर उभं राहणं हे आदर आणि देशभक्तीचं प्रतीक आहे. ही पद्धत भावनिक आणि औपचारिक वातावरण देखील वाढवते, ज्यामुळं कार्यक्रमाचं महत्त्व अधोरेखित होतं. मुलं राष्ट्राच्या भविष्याचं प्रतिनिधित्व करतात. राष्ट्रगीताच्या वेळी खेळाडूंसमोर उभं राहून निरागसता आणि एकतेचा संदेश देतात. खरं तर लहान मुलं निष्पाप आणि प्रामाणिक असतात. ते कोणतीही गोष्ट फार काळ मनावर लावून घेत नाहीत. अशा परिस्थितीत त्या मुलांचा खेळाडूंसोबत येण्याचा एक अर्थ असाही आहे की खेळाडूंनी देखील विरोधी टीमच्या खेळाडूशी वाद न घालता खेळाडू वृत्तीची भावना राखली पाहिजे आणि निष्पक्षपणे खेळलं पाहिजे, ही या मागची भावना असते. राष्ट्रगीताच्या वेळी खेळाडूंसोबत उभे राहणारी ही मुलं सहसा सहा ते अठरा वयोगटातील असतात. त्यांना प्लेयर एस्कॉर्ट्स किंवा मस्कॉट्स असंही म्हटलं जातं. वस्तुतः हे खेळाच्या भावनेचं प्रतीक आहे, जे खेळाडू आणि चाहत्यामध्ये एक बंध निर्माण करतं. खरं तर ही पद्धत प्रथम फुटबॉलपासून सुरू झाली. फुटबॉलच्या सामन्याच्या आधी जेव्हा खेळाडू आपल्या संघासोबत मैदानावर यायचे तेव्हा त्यांच्यासोबत लहान मुलंही असायचे. पुढे हीच पद्धत इतर खेळांनीही स्वीकारली. सहसा ही मुलं त्याच देशातील, राज्यातील किंवा शहरातील असतात जिथं सामना आयोजित केला जातो. अनेकदा ज्या शहरात मॅच आयोजित केली जाते त्या शहरातील एन जी ओमधील किंवा अनाथ आश्रमातील मुलांना ही संधी दिली जाते, कारण त्या अनाथ मुलांनाही cricket एन्जॉय करण्याची संधी मिळावी हाही यामागचा उद्देश असतो. दुसरं कारण म्हणजे एन जी ओमधील या मुलांना क्रिकेटमध्ये सहभागी करून घेतल्याने ते हजारो लोकांच्या समोर येतात. त्यामुळे अनेक लोक त्यांच्या भविष्यासाठी त्यांच्या संस्थेला डोनेशन देतात. तसंच या मुलांमध्ये खेळाप्रती रुची निर्माण व्हावी म्हणून त्यांना मॅच दरम्यान खेळाडूंसोबत वावरण्याची संधी दिली जाते. यामुळे त्यांना एक नवीन अनुभव तर मिळतोच, पण आपल्या आवडत्या खेळाडूंनाही भेटण्याची संधी मिळते. बरं, ही मुलं फक्त खेळाडूंसोबत मैदानातच येतात असं नाही, तर खेळादरम्यान खेळाडूंना मदतही करत असतात. बऱ्याचदा ते मैदानाच्या बाहेर बाउंड्री लाईनला थांबलेली असतात. बॅट्समनने मारलेला चेंडू ते फिल्डरकडे देऊन त्यांना मदत करताना दिसून येतात.
एकूणच राष्ट्रगीताच्या वेळी मुलांना खेळाडूंसोबत उभे राहण्याची आणि संपूर्ण सामन्यात विविध उपक्रमांमध्ये सहभागी होण्याची ही परंपरा अनेक उद्देशांसाठी उपयुक्त ठरते. ही पद्धत केवळ राष्ट्रगीताच्या औपचारिक पैलूला समृद्ध करत नाही, तर क्रिकेटमधील खेळाडू वृत्तीसारख्या मूल्यांनाही चालना देते, कारण यामुळं खेळाडूंमध्ये क्रीडा भावना जागृत होण्यास मदत होते. स्वयंसेवी संस्था किंवा अनाथ आश्रमातील मुलांचा सहभाग त्यांना अद्वितीय संधी प्रदान करण्यास मदत करतो. बरं, ही पद्धत केवळ खेळाचं औपचारिक आणि भावनिक वातावरण वाढवत नाही, तर ती तरुण पिढीला प्रेरणाही देते. या मुलांच्या माध्यमातून पुढच्या पिढीला खेळाच्या जवळ आणते, त्यांच्या हृदयात क्रिकेटबद्दल रस किंवा आवड निर्माण करते, तसंच खेळाडू आणि चाहते यांच्यातील बंध मजबूत करते. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जाता जाता फक्त एक लाईक करा, ही माहिती इतरांनाही शेअर करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.